नमस्कार, मी गौतम गळेगावकर. Maza Maharashtra live च्या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. माळेगाव यात्रेमध्ये मराठमोळ्या डान्सच्या नावाखाली बॉम्बे डान्स, तरुणांची तुंबड गर्दी. मराठमोळ्या डान्सच्या नावाखाली बॉम्बे डान्स. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पाहता माळेगाव यात्रेत बॉम्बे डान्सला बंदी घालण्यात आली होती, परंतु यावर्षी मात्र बॉम्बे डान्स पुन्हा सुरू करण्यात आला असून मराठमोळ्या डान्सच्या नावाखाली हा प्रकार सुरू आहे. तर हा कार्यक्रम तरुणांची गर्दी खेचत असल्याचे दिसून येत आहे. माळेगाव यात्रा ही हौशे गौशे नवशेंची यात्रा म्हणून प्रसिद्ध आहे. गतवर्षीपासून या यात्रेमध्ये बॉम्बे डान्स सुरू करण्यात आला होता. हा डान्स बघण्यासाठी तरुणांमध्ये चढाओढ लागली होती. डान्स बघण्याच्या नादात दगडफेकीचा प्रकार घडला होता. यावेळी अनेक तरुणासह पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. या प्रकरणावरून माळेगाव यात्रेत बॉम्बे डान्सला बंदी घालण्यात आली होती, परंतु यावर्षी पुन्हा बॉम्बे डान्सला परवानगी दिली की काय असा प्रश्न उपस्थित होत आहे. मराठमोळ्या डान्सच्या नावाखाली पुन्हा बॉम्बे डान्सचा प्रकार सुरू असून रेमेक्स गाण्यावर वेडे वाकडे अंग हलवून पुन्हा तोच प्रकार सुरू करण्यात आला असून हा प्रकार तरुणांची गर्दी खेचत आहे. एखादी अप्रिय घटना घडण्यापूर्वीच या मराठमोळ्या डान्सवर लगाम घालावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. आजचं विशेष बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.